हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? आज मी आप्पे बनवून दाखवते आहे. त्याच्यासाठी एक वाटी रवा घेतला आहे, दोन ते तीन चमचे दही घेतलेले आहे आणि कांदा, शिमला मिरची, टोमॅटो हे कापून घेतलेले आहे. दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत कापून आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता मी सगळ्यात आधी रवा आणि दही मिक्स करते आहे. दही आणि रवा हे थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. याची कन्सिस्टन्सी थोडी घट्टच राहू द्यायची. बघू शकता तुम्ही, मी इथे खूप कमी पाणी टाकलेलं आहे. तुम्ही पण तुमच्याकडे ही रेसिपी करून बघा, खूप हेल्दी रेसिपी आहे आणि लवकर होते. बघू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी कशी आहे. आणि आता याच्यात मी जे चॉप केलेले व्हेजिटेबल्स आहे ते सगळे टाकते आहे. नाश्त्यासाठी काही सापडत नसेल, काही बनवायचं सुचत नसेल तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकतात. खूप लवकर होते आणि खूप इझी रेसिपी आहे. आता मी अशा पद्धतीने हे सगळे व्हेजिटेबल्स त्याच्यात टाकून घेतलेले आहे आणि छान मिक्स करून घेते आहे. बघू शकतात ह्या कन्सिस्टन्सीनुसार मिक्स करायचे आहे, याच्यानुसारच पाणी टाकायचे आहे. आता मी हे वीस मिनिटासाठी रेस्ट करण्याला करायला ठेवते आहे. तोपर्यंत आपण आता चटणीची तयारी करू. आता मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, तीन हिरवी मिरची घेतली आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर थोडी जास्त टाका. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्धी चमची जिरे टाकलेले आहे आणि त्याच्यात एक चमची दही टाकलेले आहे. थोडं पाणी टाकून हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. बघू शकतात तुम्ही आता की मी ग्राइंड करून घेतलेली आहे चटणी. आता मी एका बाउलमध्ये काढून त्याला तडका देते आहे. तडक्यामध्ये फक्त राई आणि कढीपत्ता या दोघांचाच तडका मी देते आहे. बघू शकता तुम्ही, चटणी आपली रेडी आहे. तुम्ही पण तुमच्याकडे ही रेसिपी करून बघा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
बघू शकतात वीस मिनिटानंतर हे किती फुलून गेलेले आहे. आणि याच्यात मी आता सोडा टाकते आहे, अर्धी चमची सोडा टाकते आहे आणि हे मिक्स करून घेते आहे. आता मी आप्पे पा पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यात तेल टाकून घेतले आहे. आणि आता बघू शकता तुम्ही मी आप्पेसाठी बॅटर टाकते आहे. अशा पद्धतीने मी सगळे आप्प्यांचे बॅटर टाकून दिलेले आहे आणि पाच ते सात मिनटं त्याला झाकून ठेवते आहे. आता एका साईडने शिजून घेतलेले आहे, दुसऱ्या साईडने शिजवते आहे. व्हेजिटेबल्स टाकल्यामुळे ही रेसिपी खूप हेल्दी होते. लहान मुलांसाठी ही रेसिपी खूप छान आहे. आता दुसऱ्या साईडने यांना शिजवून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही आप्पे झालेले आहेत आणि खूप टेस्टी झालेले आहेत. तुम्ही पण तुमच्याकडे ही रेसिपी करून बघा आणि कशी झाली मला कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.